शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 8 August 2025. प्रश्न पहिला, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? उत्तर तिसरा. प्रश्न क्रमांक 2, भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? उत्तर रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक 3, पोलिओ लशीचा शोध कोणी लावला? उत्तर जोनस सॉल्क. प्रश्न क्रमांक 4, भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? उत्तर राजस्थान. प्रश्न क्रमांक 5, उत्तर प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? उत्तर लखनौ. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.